मी जोगदंड संजय, आपण पाहतायत न्यूज eleven लोकमन. आज आपण स्वच्छता विभागाच्या समोर उभा आहात. गेल्या तीन महिन्यापासून कंत्राटी कामगारांची पगार न झाल्यामुळं यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आज त्यांनी काम बंद आंदोलन ठेवलेलं आहे. आंबेजोगाई शहर कुठल्याही आपल्या जीवाची पर्वा न करता स्वच्छ करण्याचं काम हे कंत्राटी कामगार करतात, पण या स्वच्छता विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे, बेजबाबदार कारभारामुळे आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे त्यांनी आज काम बंद ठेवलेलं आहे.
काय खावं, घरी आम्हाला तेलाला देखील पैसे नाहीत.
पगार नसल्यामुळे आमच्या घरी भांडणं होत आहेत.
कोणी किराणा दुकानदार उधार देत नाही.
की तुम्हाला परवडत असलं तर काम करा, नाहीतर नका करू.
गेले दोन महिने पगार नसल्यामुळे आम्ही आज काम बंद केलेलं आहे.
साहेब, आमचा तिसरा महिना झाला चालू आहे, पगारी झालेला नाहीत आमच्या. आम्ही घरी काय खावं, घरी आम्हाला तेलाला देखील पैसे नाहीत. रोज म्हणायत आज पगारी करू, उद्या पगारी करू, लेकरं आमचे उपाशी मारायत. रोज रस्त्यावर आम्ही घाणीचे कामं करतो, नाल्या काढतो, डुकरं उचलतो, सगळी गावाची साफसफाई स्वच्छता करतात. आमच्याकडे स्वच्छता विभागाचं लक्ष नाही, आम्ही घरी उपाशी मारायला आहोत. डिसेंबर महिन्याची आमची एक महिन्याची पगार अशीच बुडवली, एक वर्ष होऊन गेलं, त्याची कुणीही देखील दिलेली नाही. एक महिन्याची आमची पगार आहे ना अशीच खाल्ली. आता ही दोन महिन्याची पगार बी बुडवायचा विचार झाला त्यांचा, आज करू उद्या करू म्हणून अजून पगार नाहीत आमच्या.
गेल्या दोन महिन्यापासून आमची पगार झालेली नाही. आम्ही कुटुंब प्रमुख असल्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. घरात अ, पगार नसल्यामुळे आमच्या घरी भांडणं होत आहेत. अ, डिसेंबर दोन हजार तेवीसची आमची एक पगार अशीच बुडून गेलेली आहे, त्याची कुणी सुद्धा दखल घेतलेली नाही. पगार मागाय गेलं तर आम्हाला म्हणतात काम करू वाटलं करा ना सर, धमकी देतात घरी बसा म्हणून.
गेले दोन महिने झालं नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या पगारी झालेल्या नाहीत आणि पगारी नसल्यामुळं ह्यांना भरपूर समस्याला सामोरे जावं लागते. आता शाळेची शाळा सुरू होणार आहेत, सगळ्यांचे मुलं बाळं आहेत आणि फी वगैरे भरण्यासाठी त्यांना त्या पगारी स- होणं हे गरजेचं आहे. आणि पगारी न झाल्यामुळं त्यांचा खाण्यापिण्याचाही प्रश्न गंभीर आहे. कोणी किराणा दुकानदार उधार देत नाही, कोणी उसने पैसे देणार नाहीत. त्यासाठी प्रशासन याच्याकडं त्वरित लक्ष द्यावं ही आम्ही प्रशासनाला विनंती करतो.
मागील दोन महिन्यापासून आम्ही पगार मागत आहोत, पण सीओची बदली झालं, आचारसंहिता आहे असा विषय मांडून ते पगार देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. आणि कागदोपत्री जरी व्यवहार केला कार्यालयाशी तर ते कुठल्याही पत्राचं उत्तर दिलं जात नाही. आता ह्या पंधरा दिवसामध्ये पंधरा तारखेपासून शाळा चालू होणार आहेत, तर शाळा चालू होणार आहेत तर आमचे मुलं बाळं आहेत, तर त्यांचा शिक्षणाचा प्रश्न आहे, त्यांना शाळेला गणवेश लागतो, सगळ्या गोष्टी लागतात, तर त्याच्यासाठी बी लवकरात लवकर पगार व्हावा आणि लवकर पगार करावा ही नम्र विनंती प्रशासनाला.